श्री स्वामीसमर्थ, जय जय स्वामीसमर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, आपण अगदी मेहनतीने कष्ट करतो, मेहनतीने कामधंदा करतो, रात्रंदिवस मेहनत करतो, अगदी समाजामध्येही समाजकार्य करतो, अगदी जी नाही ती मदत, जी नाही ती कामं आपण करतो, पण आपल्याला समाजातही किंमत भेटत नाही. कामाच्या ठिकाणी आपल्या कामाचं मूल्य समोरच्या व्यक्तीला पटत नाही किंवा आपल्याला समाजातही किंमत दिली जात नाही किंवा कामाच्या ठिकाणी किंमत दिली जात नाही. त्याचप्रमाणे घरातही आपण कितीही चांगलं जरी वक्तव्य केलं, कितीही चांगलं जरी वागलं, तरीही आपलं कोणीही ऐकत नाही, आपल्याला काडीचाही मान सन्मान दिला जात नाही किंवा प्रत्येक वेळेस आपल्याला डावललं जातं. सर्वात महत्त्वाचं जर म्हटलं तर आजकाल असं झालेलं आहे की जिकडं घुगऱ्या तिकडं उदं उदं, जिकडं पैसा आहे त्याला सेल्यूट केला जातो, ज्याच्याकडे पैसा नाही भरभरून तुमच्याकडे माणुसकी आहे, तुमच्या माणुसकीला कोणीही विचारत नाही. आजकाल असं झालेलं आहे, पैसा फेको तमाशा देखो असं चालू झालेलं आहे. अगदी तुमच्याही बाबतीत जर असं होत असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. हे सर्व होऊ नयेत किंवा जी काही आपली ह्या पैशामुळं किंवा काहीतरी कामांमुळं किंवा काहीतरी गैरसमजामुळं आपले नातेसंबंधाची लोकं आपल्यापासून दूर गेलेले आहेत, आपल्याला मान सन्मान देत नाहीत किंवा काहीतरी गैरसमज झालेले आहेत, ती लोकं आपल्याबरोबर बोलतही नाही. अगदी आपण त्यांच्याकडे बोलायला जातो तर ते आपल्याकडे पाठ फिरून पुढे निघून जातात, आपल्याला म्हणजे दुजोरा पण देत नाहीत आणि तसेच आपल्याकडे पाठ फिरवतात. अगदी आपण एका ताटात जेवत होतो असे आपले नातेसंबंधातील फ्रेंड सर्कलमधील लोकं असतील आणि आज अगदी आपलं तोंड पाहायलाही ती लोकं नकार देतात किंवा आपल्याबरोबर बोलायलाही ती लोकं कानकुसपणा करतात. जर तुमच्याही बाबतीत असं झालं असेल तर निश्चित व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. ही लोकं तुमच्या, मी 1001% सांगते, ही लोकं तुमच्याबरोबर बोलण्यासाठी, तुमचा शब्द ऐकण्यासाठी, तुमचा सल्ला मागण्यासाठी तुमच्या मागं पुढे फिरतील, अगदी तुमच्या इशारावरती नाचतील. अरे बाबा कशाने रे असं झालं, कशाने रे काय झालं, प्लीज मला सांग, असं म्हणत तुमच्या मागं पुढं नक्की फिरतील. अगदी तुमच्याबरोबर बोलण्यासाठी काय करू काय नको करू असं त्यांना होईल. अधिक वेळ न घेता तुम्हाला मी सर्व माहिती सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनातही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर पहा, आपल्याला सर्वांना माहिती आहे की समाजामध्ये सगळीकडे हेच चालू आहे, वेगळं काहीच नाही. कामाच्या ठिकाणी पण कितीही रात्रंदिवस कष्ट करा तरीही नाही, लक्ष्मीमाता स्थिर होत नाही, लोक इज्जत देत नाही, अगदी कंटाळून गेलेलो आहे. कधी कधी तर असं होतं रे बाबा रे हा जीवच नको. का बरं आपण सर्वांबरोबर चांगलं वागताना आपल्याच बाबतीत आपल्याच वाट्याला असं काय येतं, असं प्रत्येकाला होतं. प्रत्येकाला, अगदी लहान भाऊ असो, लहान बहीण असो, अगदी जिला आपण घासातला घास भरवला, ज्याला आपण घासातला घास भरवला, ज्याला आपण तळ हाताच्या फोडासारखं वाढवलं, ती मुलं असतील किंवा भाऊ बहीण असू किंवा नातेसंबंधातील कोणीही असू, ते अगदी आपण जीवाचं त्राण करून त्यांच्यासाठी प्रत्येक गोष्टीला प्रत्येक वेळेला धावून गेलो. पण आज आपल्यावरती वेळ आली, आपल्यासाठी कोणीच नाही. ती मैत्रीण असो, मित्र असो किंवा अगदी कलिक असो किंवा कोणीही असो, आई वडीलही असो. पहा, बहुतेक वेळा तर असं होतं की आई वडीलसुद्धा आपली साथ सोडतात, असंही होतं.
तर असं होत असेल आणि तुमची जर इच्छा असेल की देवारे असं नको होऊ दे आणि सर्व माझे नातेसंबंधाची लोकं माझ्याकडे परत येऊ दे, असं जर तुम्हाला व्हावं असं वाटत असेल आणि ती लोकं तुमच्याकडे परत यावी असं वाटत असेल तर हा उपाय निश्चित करून पहा. हा उपाय तुम्ही कोणत्याही दिवशी करू शकता, दिवसाची काहीही अट नाही, कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. दिवसाची परत सांगते कोणतीही अट नाही, कोणत्याही दिवशी उपाय करा, कधीही करा. फक्त ज्यावेळेस सुतक, विटाळ किंवा पिरियड असेल त्या दिवशी तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, इतर कोणत्याही दिवशी हा उपाय करू शकता. उपायासाठी साहित्य हे अगदी कमी लागणार आहे. साहित्य काय लागणार आहे हे सर्वप्रथम सांगते. तुम्हाला इथे लागणार आहे थोडीशी चिमूटभर हळद, जी आपण देवघरामध्ये हळद वापरतो ते हळद लागणार आहे. थोडंसं गंगाजल असेल तर गंगाजल, गंगाजल जर नसेल तर गुलाब पाणी सगळ्यांच्या घरात असतं, ताई गुलाब पाणी हे नाही आहे, काही हरकत नाही. जे पिण्यासाठी शुद्ध पाणी वापरतात ते शुद्ध पाणी थोडंसं घ्या. त्यानंतर ना एक सफेद अगदी कोरा पेपर, जो झेरॉक्स पेपर येतो तो कोरा पेपर तुम्हाला लागणार आहे. आणि एक छोटीशी काडी, काडी तुम्ही अगरबत्तीची घ्या किंवा अगदी काडीपेटीची जी काडी आहे ती जरी घेतली तरी चालेल, किंवा बोटाने जरी तुम्ही पुढचं मी सांगते पुढं काय करायचं, काडी कशासाठी लागणार आहे ती घेतली तरी चालेल, किंवा मोरपीस जर असेल तर मोरपीस जरी घेतला तरीही चालेल, किंवा पेन असेल ज्याची नळी संपली असा पेन जरी घेतला तरीही चालेल. आणि लागणार आहे सर्वात महत्त्वाचं म्हणजे जो आपल्याकडं वटवृक्ष जो आहे, वटवृक्षाची जी पारंबी आहे, पारंबीची तुम्हाला एक काडी लागणार आहे. पहा आता ताई पारंबीची काडी नाही गं भेटणार, कसं गं ताई, तर काही हरकत नाही, एखादी वाळलेली काडी जरी तिथं पडलेली असेल, वटवृक्षाची फांदी एखादी तुटली आहे तिची एवढी एवढी जरी काडी तुम्हाला भेटली तरीही चालेल, पण वटवृक्षाची वडाचीच तुम्हाला काडी किंवा पारंबीची जरी काडी भेटली किंवा पारंबीचा थोडा छोटासा तुकडा जरी भेटला, ज्या पारंब्याखाली लोंबकळतात, ज्याला आपण झोका खेळतो त्या पारंब्या, तर त्याची एवढी एवढी काडी तुम्हाला घरी आणायची आहे. तर तुम्हाला घरी आणायची आहे. घरी आणल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. अगदी देवघरासमोर बसून तुम्ही हा उपाय करू शकता. स्वच्छ प्रथम हातपाय वगैरे धुवून घ्या, स्वच्छ आसन देवघराच्या समोर टाकून घ्या. त्यानंतर दीप प्रज्वलित करा, धूप दीप अगरबत्ती असेल तर ती लावून घ्या. त्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, एक पाट घ्यायचा, पाटावरती तुम्हाला हा जो कागद सांगितला सफेद रंगाचा, तो सफेद रंगाचा कपडा घ्यायचा आणि थोडी हावरी लागणार आहे. हावरी आमच्याकडे हावरी म्हणतात, काही ठिकाणी सफेद तीळ म्हणतात. आता जो आपण तिळगुळ बनवला ती जी हावरी होती, जे सफेद पांढरे तीळ होते, हे सफेद चिमूटभर पांढरे तीळ तुम्हाला लागणार आहे. तर हे तीळही घ्यायचे. आणि तुम्हाला काय करायचं, एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये चिमूटभर हळद घ्यायची आणि हळदीमध्ये गुलाब जेल किंवा गंगा जेल असेल तुमच्याकडे किंवा जे पिण्याचं पाणी शुद्ध पाणी आहे ते थोडंसं टाकून त्याची घट्ट पेस्ट बनवायची. आणि जी तुम्हाला मी काडी सांगितली माचीसची किंवा अगदी अगरबत्तीची किंवा मोरपीस घ्या, तर त्याद्वारे तुम्हाला काय करायचं आहे, ज्या व्यक्तीने तुमच्याबरोबर बोलावा, जी व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये परत यावा, तुमच्या नातेसंबंधाची व्यक्ती असू द्या किंवा अगदी तुमचे मिस्टर असू द्या, तुमचा डायव्होर्सपर्यंत विषय गेलेला आहे, तुमचे मिस्टर तुमच्यासोबत राहत नाहीत आणि तुमची इच्छा आहे की तुम्हाला डायव्होर्स घ्यायचं नाही, पुन्हा तुमचा मिस्टर आणि तुमचं जे नातं आहे ते पूर्वीप्रमाणे व्हावं. अगदी वडील आणि मुलगा बोलत नाही आहे तर ते नातं पूर्ववत व्हावं, किंवा तुम्ही बहिणी बाळा बोलत नाही आहे, किंवा तुमचा बॉस तुम्हाला त्रास देतोय तर त्या बॉसचं आणि तुमचं नातं व्यवस्थित व्हावं, अशी जर तुमची इच्छा असेल तर यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. काय करायचं आहे, तर जो पेपर जो घेतला आहे त्या पेपर पाटावरती ठेवायचा आणि काडीच्या साह्याने ती घट्ट पेस्ट जी तुम्ही हळदीची केलेली आहे त्यामध्ये काडी बुडवायची आणि तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव, ज्या व्यक्तीने तुमच्याबरोबर व्यवस्थित बोलावं, ज्या व्यक्तीने मान सन्मान द्यावा, अशा व्यक्तीचं नाव तुम्हाला त्या कागदावरती लिहायचं आहे. आता समजा मी तुमच्या दाजींसाठी उपाय करत आहे, तुमच्या दाजींनी माझं ऐकावा, तुमच्या दाजींनी माझ्यासोबत प्रेमाने आणि आनंदाने राहावा, यासाठी मी तुमच्या दाजींचं समजा सचिन नाव लिहिणार. तर सचिन नाव लिहिल्याच्या नंतर ना काय करायचं आहे, जी तुम्हाला पांढरी तीळ सांगितले, हवरी सांगितली, ती हवरी घ्यायची आणि ही हवरी तुम्हाला त्या नावावरती चिटकवायची आहे. चिटकवली तरी चालेल किंवा फक्त अशी स्प्रेड जरी केली तरीही चालेल. हे स्प्रेड करायची. स्प्रेड केल्याच्या नंतर थोडंसं ते सुकू द्यायचं. ते सुकल्याच्या नंतर जी वडाची पारंबी किंवा वडाची जी काडी सांगितली ती काडी घ्यायची आणि ती त्या नावावरती तुम्हाला ठेवून द्यायची आहे. पहा, वटवृक्षामध्ये आपणा सर्वांना माहिती आहे, वटवृक्षामध्ये त्याचप्रमाणे वटवृक्षाच्या खोडामध्ये भगवान श्रीकृष्णांचं वास्तव्य असतं. त्याचप्रमाणे माता लक्ष्मीचं वास्तव्यही या ठिकाणी असतं. त्याचप्रमाणे जे 33 कोटी देव आहे यांचं वास्तव्यसुद्धा वटवृक्षाच्या खोडामध्ये किंवा वटवृक्षाच्या झाडाच्या तिथे असतं. म्हणून आपल्याला वटवृक्षाचीच काडी किंवा पारंबी तुम्हाला या उपायासाठी घ्यायची आहे. हे झाल्याच्यानंतर हे सगळं सुकल्याच्या नंतर तुम्हाला त्याची एक घडी करायची आहे. अगदी अशी बारीक घडी तुम्हाला त्या कागदाची, त्या पेपरची करून घ्यायची आहे. अशी बारीक घडी करून घेतल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, ही जी घडी आहे एकदम बारीक केलेली, ही घडी तुम्हाला अशी तुमच्या हातावरती ठेवायची आहे किंवा अशी हातामध्ये धरायची आहे. आणि हातामध्ये धरून तुम्हाला ह्या ज्या पोटलीला पॉझिटिव्ह वेव्स ज्या काही आहेत, जी पॉझिटिव्हिटी तुमच्याकडे आहे ती पॉझिटिव्हिटी द्यायची. आता मी तुमच्या दाजींसाठी हा उपाय केला आहे, तर मी काय म्हणणार आहे की माझे पती माझ्याकडं परत आलेले आहेत आणि आमचं नातं पूर्वीप्रमाणे खूप छान चालू आहे. सचिन माझ्यावरती खूप प्रेम करत आहेत, आमच्या नात्यामध्ये खूप प्रेम आहे, आनंद आहे आणि असेच सचिन माझ्यासोबत नेहमीच खुश राहणार आहेत. मीही त्यांच्यासोबत खरंच खूप खुश आहे. आमचं नातं खूप पुढं जाणार आहे. मला माहिती आहे माझं नातं, माझा परपंच हा खूप सुखी होणार आहे. असे पॉझिटिव्ह ज्या काही वेव्स आहेत त्या तुम्हाला याला द्यायच्या आहेत, त्या चिठ्ठीला किंवा त्या कागदाला तुम्हाला द्यायच्या आहेत. आता तुम्ही तुमच्या म्हणजे नातेसंबंधातील जी व्यक्ती तुमचं ऐकावं किंवा जी व्यक्ती तुम्हाला मान सन्मान देत नाही त्या व्यक्तीचं नाव याच्यामध्ये लिहिणार आहे, तर त्या व्यक्तीबद्दल तुम्हाला पॉझिटिव्ह बोलायचं आहे. आता तुम्हाला समजा कामाच्या ठिकाणी किंवा समाजामध्ये मान सन्मान हवा आहे आणि समोरची व्यक्ती तुम्हाला मान सन्मान देत नाही, तर काय करायचं आहे, तर त्या पोटलीवर त्याचं नाव लिहायचं, ती पोटली हातात घ्यायची आणि म्हणायचं की हा हा व्यक्ती माझं सर्व काही ऐकत आहे आणि खरंच मी खूप खुश आहे, माझी सर्व इच्छा पूर्ण होत आहे, मला जसा मान सन्मान हवा होता तसा मान सन्मान मला समाजामध्ये भेटत आहे, किंवा हा व्यक्ती माझ्या म्हणण्याप्रमाणेच मला मान सन्मान देत आहे, मी जे म्हणाल तीच सत्य दिशा, तीच पूर्व दिशा हा व्यक्ती मानत आहे, असं बोलायचं आहे. आणि हे बोलून झाल्याच्यानंतर तुम्हाला ही जी पोटली आहे किंवा हा जो कागद आहे हा कागद तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये असंच ठेवून द्यायचं आहे. तुम्हाला हा कागद देवघरामध्ये ठेवायचा. समजा सकाळी उपाय करताय तर दिवसभर तिथंच ठेवायचा, संध्याकाळी हा कागद घ्यायचा आणि तुम्हाला उशीखाली, तुमच्या उशीखाली ठेवून द्यायचा आहे. सकाळी पुन्हा उठायचं, स्नान वगैरे झाल्याच्या नंतर म्हणजे उठल्याच्या नंतर ना ही पोटली उचलायची, पुन्हा देवघरात नेऊन ठेवायची, पुन्हा स्नान वगैरे झाल्याच्या नंतर ना पुन्हा प्रार्थना करायची. पॉझिटिव्ह ज्या काही वेव्स आहेत त्या वेव्स द्यायच्या, पॉझिटिव्ह इच्छा बोलायची. इच्छा बोलून झाली की पुन्हा हा कागद घ्यायचा आणि जिथे कुठे कामाच्या ठिकाणी जाणार आहात किंवा कुठे बाहेर निघाला आहात तर हा जो कागद आहे किंवा हा जो पेपर आहे तुमच्या पॉकेटमध्ये म्हणा किंवा महिलांनी त्यांच्या पर्समध्ये किंवा अगदी ओढणीत किंवा साडीच्या पदरामध्ये जरी तुम्ही बांधून ठेवला तरीही चालेल. आता ताई किती दिवस हे सोबत ठेवायचं, तर तुम्ही हे जे पेपर आहे किंवा हा जो कागद आहे जोपर्यंत तुमच्या मनासारखं घडत नाही तोपर्यंत तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायचा आहे. 21 दिवस म्हणा, 43 दिवस म्हणा किंवा 40 दिवस म्हणा किंवा 108 दिवस, 51 52 दिवस किंवा अगदी 120 दिवस, 3 महिने तुम्ही पेपर जवळ ठेवू शकता किंवा कायमस्वरूपीही तुम्ही हा पेपर जवळ ठेवला तरीही हरकत नाही. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की याचा इफेक्ट कमी होत आहे तर काय करायचं आहे, हा जो पेपर आहे हा निर्माल्यामध्ये तुम्ही टाकून देऊ शकता किंवा एखाद्या झाडाच्या खोडाच्या खाली जाऊन एक खड्डा करायचा, त्या खड्ड्यामध्ये तुम्ही गाडून टाकू शकता किंवा तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जितही करू शकता. आणि पुन्हा नवीन उपायासाठी तुम्ही या प्रकारेच तुम्ही पुन्हा असा उपाय करू शकता. तर निश्चित व्हिडिओ कसा वाटला हे सांगा. पण एक सांगायचं तात्पर्य राहिलं, कसं आहे माहिती आहे का, आपण हा उपाय करत आहोत, हा तोडगा करत आहोत, सगळं मला मान्य आहे, पण आपल्याला कामधंदाही करायचा आहे. नाही तर असं नाही की ताईने सांगितलं आहे उपाय, ताईने सांगितलं आहे असं असं करायचं, असं केलं म्हणजे मला देव देणार, असं नाही. तर प्रत्येक उपाय करतोय, प्रत्येक उपाय करताना आपलं जे कामाचं स्पीड आहे ते 100 नाही 1000 पटीने वाढवायचं. प्रत्येक व्हिडिओ सांगते, मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवायची. असं नाही की उपाय केला रे बाबा मी आता उपाय केला, मला 11 दिवस झाले पण मला काहीच इफेक्ट जाणवत नाही, का गं ताई मला काहीच इफेक्ट जाणवत नाही, असं नाही. संयम ठेवा, संयम ठेवला तर सर्व काही छानच होणार आहे. नाही 11व्या दिवशी जाणवलं, 21व्या दिवशी जाणवलं, नाही 21व्या दिवशी जाणवलं, 40व्या दिवशी जाणवलं, नाही जाणवलं तर 51 52 किंवा संयम ठेवा. निश्चित तुमची वेळ, तुमचे ज्यावेळेस कर्म प्रारब्ध पूर्ण होतील त्यानंतर ना तुमची वेळ येईल त्या दिवशी तुम्हाला निश्चित इफेक्ट जाणवेल. आणि 1001% सांगते, जास्त एवढे दिवस लागणार नाही, तुमचे 40 दिवसामध्ये तुम्हाला ह्या उपायाचा निश्चित इफेक्ट जाणवेल. उपाय खूप प्रभावी आहे, खूप शक्तिशाली आहे, शास्त्रशुद्ध आहे. हा उपाय करू शकता. आणि उपाय केला का let's go करून सोडून द्या आणि विसरून जात चला. त्या उपायाचा निश्चित इफेक्ट कधी ना कधी होतो. आपण विसरून पण गेलेलो असतो, अरे आपण कधी काही उपाय केला होता का, पण आपल्या आयुष्यामध्ये तर खूप सारे बदल झालेले आहे. निश्चित तुमच्या जीवनातही बदल होईल. तुमची वेळ आली तर स्वामी तुम्हाला भरभरून देणार आहे. इतकं देईल की तुमची ही जी काही जोडी आहे ना, ही झोळीही कमी पडेल इतकं स्वामी आई देईल. फक्त संयम ठेवा, विश्वास ठेवा. विश्वास आणि संयमाने कोणतीही गोष्ट जर केली तर त्याचं फळ आपल्याला निश्चित भेटतं. फक्त विश्वास आणि संयम खूप महत्त्वाचा आहे. उपाय करताना मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवा. असं नाही की बाबा रे मी हा उपाय करतोय पण खरंच त्याचा इफेक्ट होईल का, खरंच कुणाला उपायाचा इफेक्ट झाला आहे का, असं जर तुमच्या मनामध्ये जर आलं तर सांगते तुम्हाला या उपायाचा काहीच इफेक्ट होणार नाही. उपाय करूनही काही फायदा नाही. ज्यांचा विश्वास नाही त्यांनी उपाय नाही केला तरी चालेल. सुरुवातीला पण सांगितलं की उपाय करताना पॉझिटिव्हली करा, मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवून करा. निश्चित सांगितलेली सर्व काही माहिती तुमच्या लक्षात आली असेल, सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ असं लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.